Shahapur Murbad मार्गाची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून या रस्त्यावरून प्रवास करणे नागरिकांसाठी अक्षरशः जीव मुठीत घेऊन जाण्यासारखे झाले आहे. अनेक आजी माजी आमदार आणि खासदारांनी या रस्त्याच्या दुरुस्तीची आश्वासने दिली असली तरी प्रत्यक्षात आजपर्यंत कोणतेही काम झालेले नाही. संपूर्ण पावसाळा संपल्यानंतरही रस्त्याची दुरुस्ती न झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. शहापुरातील नागरिकांचे म्हणणे आहे की, आम्ही अश्मयुगात आहोत की आधुनिक युगात? या रस्त्याच्या कामात पैशाची चोरी करणारा भस्मासूर कोण, ठेकेदार की शासकीय अधिकारी, असा सवाल जनतेतून विचारला जात आहे. स्थानिकाच्या मते, शहापूर तालुक्यातील बांधकाम विभागातील काही शासकीय अधिकारी जनतेच्या समस्यांकडे दुर्लक्ष करून आनंदात जगत आहेत, तर निवडून आलेले लोकप्रतिनिधी आपली दिलेली आश्वासने विसरल्याचे चित्र दिसत आहे. जनतेने प्रशासनाला इशारा दिला आहे की, लवकरात लवकर रस्ता दुरुस्त न झाल्यास तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंबला जाईल.